विद्यानिकेतन महिला महाविद्यालय दिग्रस येथे BA, BCom, BSc करिता प्रवेश देणे सुरू. प्रत्येक विषयाचे तज्ज्ञ, अनुभवी व उच्च विद्याविभूषित प्राध्यापक वृंद. प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्याकरिता मोफत स्पर्धा परीक्षेची तयारी. आधुनिक व सुसज्ज विज्ञान प्रयोगशाळा. त्वरा करावा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश विद्यानिकेतन महिला महाविद्यालय दिग्रस येथे निश्चित करा. अधिक माहिती करिता संपर्क विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल, राधानगरी, बंगले आउट, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तीन टप्प्यात होणार. ऑक्टोबर महिन्यात निवडणुका होण्याची शक्यता. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तीन टप्प्यात होणार, तसेच ऑक्टोबरमध्ये निवडणुका होऊ शकतात, असे सूचक वक्तव्य निवडणूक आयुक्त वाघमारे यांनी केले आहे. पहिल्या टप्प्यात उत्तर आणि दक्षिण महाराष्ट्र, दुसऱ्या टप्प्यात विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र व मराठवाड्यात, तर तिसऱ्या टप्प्यात मुंबई, ठाणे आणि कोकण येथे निवडणुका होणार आहे. राज्यामध्ये 29 महानगरपालिका, 257 नगरपालिका, 26 जिल्हा परिषदा व 288 पंचायत समित्यासाठी ऑक्टोबर महिन्यात निवडणुका अपेक्षित आहेत. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.